विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police S S C railway भरती या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. S S C G D दोन हजार चोवीस ची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर आता पुन्हा एक नवीन अपडेट, एक नवीन नोटिफिकेशन S S C G डीच्या मार्फत प्रकाशित करण्यात आलेलं आहे. काय आहे हे नवीन नोटिफिकेशन तेच आपण आज समजून घेणार आहोत. आपली जी निवड प्रक्रिया आहे आणि या निवड प्रक्रियेतील जे टप्पे आहेत याच्यामध्ये थोडासा बदल आता करण्यात आलेला आहे आणि पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हा बदल तसा चांगला आहे. काय आहे बदल आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ही पाच तारखेला अर्थात पाच सप्टेंबरला प्रकाशित झालेली आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहेत. इयत्ता दहावी उत्तीर्ण असलेला कुठलाही उमेदवार हा फॉर्म भरू शकतो. पाच सप्टेंबर पासून ते चौदा ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. आपली परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे, हे लक्षात घ्या. बघा, आता हे नवीन नोटिफिकेशन जे आहे ते आलेलं आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला. ओके, भारत सरकारचं हे नोटिफिकेशन आहे. आता लक्षात घ्या या ठिकाणी काय बदल करण्यात आलेला आहे. आता पूर्ण वाचत बसत नाही, लक्षात घ्या. बघा, Ministry of Home Affairs Government of India has decided to conduct physical standard test अर्थात P S T, physical efficiency test म्हणजेच P E T and document verification किंवा डिटेल मेडिकल एक्झामिनेशन किंवा review medical examination of the aforesaid examination simultaneously in one go. All the candidates who qualified P S T, P E T will be eligible for document verification, detailed medical examination and review medical examination. बघा, थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतो. पूर्वी कसं व्हायचं, जे विद्यार्थी फिजिकलला क्वालिफाय होतील, जे फिजिकल देतील, त्यानंतर पुन्हा एक मेरिट लिस्ट लागायची आणि त्या मेरिट लिस्टमध्ये ज्यांचं नाव येईल ते मुलांना पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आणि मेडिकलला बोलवलं जायचं. आता या ठिकाणी असं होणार नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर आता या ठिकाणी physical efficiency test, physical standard test आणि तुमचं मेडिकल हे एकाच वेळेस होणार आहे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता या ठिकाणी फिजिकल नंतर मेरिट न लागता जेही विद्यार्थी फिजिकलला पात्र होतील, फिजिकल ज्यांचं होईल त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या. पूर्वी कसं व्हायचं, एकूण जेवढ्या जागा आहेत त्या जागेच्या गुणिले दोन एवढेच उमेदवार हे फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जात होते. आता मात्र हे, हे लक्षात घ्या की जे विद्यार्थी आता फिजिकल देतील त्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं पुढे काय होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल असं दोन्ही होणार आहे. आता हे सगळं का केलंय लक्षात घ्या, तर in order to minimize the period of the recruitment cycle, म्हणजेच निवड प्रक्रियामध्ये जो काही वेळ जात होता तो वेळ आता नाही गेला पाहिजे, कमी वेळेमध्ये ही निवड प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे, यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. तर हा एक बदल तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो.
S S C G डीच्या अनुषंगानं आपली ही एक कॉम्बो बॅच आहे. S S C G D अधिक पोलीस भरती ह्या दोघांसाठी ही बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. दहा सप्टेंबरपासून आपली ही बॅच चालू होत आहे. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, त्यामुळे चौदाशे नव्याण्णव फी भरण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला कॉम्बो ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड यूज करायचा आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे एस एस सी जी डीचे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.